पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र शासनाकडून अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी प्रोत्साहन भत्त्याबाबत महत्त्वाचे निर्देश पत्र निर्गमित. दुसरीसुद्धा राज्यातील ह्या शाळांना मिळणार 10 लाखाचे अनुदान परिपत्रकासह आपण व्हिडिओ पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. लेटेस्ट नवीन GR व परिपत्रक यांचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes subscribe करा. 17 ऑक्टोबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाअंतर्गत संचालनालय लेखा व कोषागारे यांनी राज्यातील आदिवासी व नक्षलग्रस्त भागात कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता इन्सेंटिव्ह अलाउन्स देण्याबाबत महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहे. संचालक श्रीमती दीपा देशपांडे यांनी सर्व विभागीय सहसंचालक नागपूर, कोकण, नाशिक, पुणे, अमरावती, छत्रपती संभाजीनगर यांना या संदर्भात निर्देश पाठवले आहे. या पत्रात नमूद केल्याप्रमाणे सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिनांक 6 ऑगस्ट 2002 नुसार नक्षलग्रस्त आणि तसेच अतिसंवेदनशील म्हणून घोषित आदिवासी भागात मुख्यालय असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या 15% इतका प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. या भत्त्याची किमान मर्यादा 200 तर कमाल मर्यादा रुपये 1500 प्रति महिना इतकी असेल. नागपूर व कोकण विभागाकडून या भत्त्याची अंमलबजावणी 5व्या किंवा 7व्या वेतन आयोगानुसार करावी याबाबत मार्गदर्शन मागवण्यात आले होते. या संदर्भात संचालनालयाने स्पष्ट केले आहे की 27 ऑक्टोबर 2020 रोजी जारी केलेल्या पूर्वीच्या आदेशानुसार प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा आणि त्यानुसार सर्व कोषागारांनी कार्यवाही करावी. संचालकांनी या आदेशासोबत 27/10/2020च्या पत्राची प्रत जोडून सर्व संबंधित विभागांना आवश्यक ती कारवाई करण्यास सांगितले आहे. या निर्णयामुळे आदिवासी व नक्षलग्रस्त भागात कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांना आर्थिक प्रोत्साहन मिळून त्यांच्या सेवेत स्थैर्य, कार्यक्षमता आणि मनोबल वाढवण्यास मदत होईल, असे प्रशासन वर्तुळात सांगितले जात आहे. शासन निर्णय लेखाकोशा नसती 14 प्रोत्साहन भत्ता 2025 दिनांक 17 ऑक्टोबर 2025 संचालनालय लेखा कोषागार, महाराष्ट्र राज्य, मुंबई. पत्र पाहूया. महाराष्ट्र शासन वित्त विभाग, मुंबई, 17 ऑक्टोबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. या संपूर्ण राज्यासाठी महत्त्वाचं परिपत्रक. ह्या परिपत्रकाविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. हे परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. राज्यातील ह्या शाळांसाठी पायाभूत सुविधांसाठी अनुदान अर्ज मागवण्यात आले.
8 नोव्हेंबर 2025. महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागामार्फत धार्मिक अल्पसंख्याक बहुल शासनमान्य खाजगी अनुदानित, विना अनुदानित, कायम विनाअनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, ITI, नगरपालिका, नगर परिषद शाळा तसेच अपंग शाळाकडून पायाभूत सोयीसुविधासाठी अनुदान प्रस्ताव मागवण्यात आले आहे. शासन निर्णय 2015-80-6 दिनांक 7 ऑक्टोबर 2015 अन्वये अशा शैक्षणिक संस्थांना कमाल 10 लाख रुपयापर्यंत अनुदानाचा लाभ मिळू शकतो. या योजनेअंतर्गत इमारतीचे नूतनीकरण, स्वच्छतागृह बांधकाम, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, संगणक प्रयोगशाळा, ग्रंथालय अद्ययावतीकरण, फर्निचर, इन्व्हर्टर, शैक्षणिक साहित्य, झेरॉक्स मशीन तसेच संगणक हार्डवेअर, सॉफ्टवेअर खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी शाळांमध्ये अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, जैन, शीख, पारसी, ज्यू किमान 70% विद्यार्थी असणे आवश्यक आहे. तर अपंग शाळांमध्ये हा प्रमाण 50% ठेवण्यात आला आहे. संबंधित संस्थांनी परिपूर्ण अर्ज आवश्यक कागदपत्रासह 14 नोव्हेंबर 2025पर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय, अमरावती येथील नियोजन भवनातील नियोजन शाखेत सादर करणे आवश्यक आहे. मुदत संपल्यानंतर आलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. अर्जाचा नमुना आणि शासन निर्णयाची माहिती http://mdd.maharashtra.government ह्या संकेतस्थळावर उपलब्ध हो. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र शासन नियोजन जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती असेच प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रस्ताव पाठवण्यासाठी परिपत्रक निघत आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. लगेच सबस्क्राईब करा.